तुळजापूर तालुक्यातील अणदूरमध्ये सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी पाच दुकाने फोडली. स्टँडजवळील गोविंद शिंदे यांचं मेडिकल स्टोअर्स, मनोरमा बँक, घुगे यांचं मोबाईल शॉपी, कलशेट्टी यांचं किराणा दुकान आणि अंबिका ज्वेलर्स अशी पाच दुकाने फोडण्यात आली. एका सराफ व्यापाऱ्यांचा बराच माल गेल्याची माहिती मिळाली आहे. तर किराणा दुकानातील काजू बदाम पळवले, तर मेडिकलमधील किरकोळ चिल्लर गेले असून मनोरमा बँकेमध्ये चोरट्यांना काहीच मिळालं नाही. मोबाईल शॉपिंगमध्ये काही रोख रक्कम चोरट्यांनी लंपास नेली आहे. पण एकाच रात्री झालेल्या या धाडसी चोरीमुळे व्यापारी आणि नागरिकात घबराट पसरली आहे. मंगळवारी सकाळी अनेक दुकाने फोडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरताच अणदूर आणि परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात चोरट्यांनी खंडोबा मंदिरासमोरील एका सराफाच्या सोन्या चांदीच्या विक्रीचे दुकान फोडून त्यातील छोटे कपाट पळवले. या सराफ व्यापाऱ्यांकडे तिजोरी नव्हती, छोटे कपाट होते. त्यामध्ये चोरट्यांनी हे कपाटच उचलून नेले आणि खुदावाडी रोडवर हे कपाट फोडून आतील ऐवज घेऊन गेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून अणदूर परिसरात चोरट्यांचं प्रमाण वाढलं आहे. नळदुर्गचे पोलीस श्वान पथकांसह अणदूरमध्ये दाखल झाले होते. घटनास्थळी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्यासह in-charge A P I Maske madam, A P I Vijay Atole, A P I S S Devkar, P S I S D Gite, beat अंमलदार दिलीप राठोड, पोलीस पाटील जावेद शेख आदींनी भेट देऊन तपास सुरू केला आहे. Dharashiv News चॅनलसाठी सचिन तोगी, अणदूर.